सासूबाई नव ऐका की, यंदा कनी हा वाण आमासनी कसलं देणार आहे सा वाण? वाण पायता न हो, आमची तुम्ही कनी. अहो जावाय बापू आहे गुळमाड जार जावाय बापू खव्यावाने, आणि तुम्ही लागला तर राव त्याला कसं पाहिजे तसं बोला. सासूबाई तुम्हाला पटते का जरा तरी हे मनाला? हा, नाही नाही, हे बघा आम्हाला वाण लय काय नको, एक 20-25 किलोचं कनी कडं करा आणि हा आणि 50 किलोचा एक कनी वाळा करून द्या मला गळ्यात घालायला. मोडू दे की मान माझी, माझी मान मोडून दे, हात तुटू दे, तुम्हाला काय करायचं? जेवढं पाय मागितले तेवढं द्या, लाडका जावा आहे मी तुमचा. अहो पोरगीला तुमच्या मी हाताच्या फोडावानी जपली या, हा फुलपाखरा तिला मी सांभाळतो इथे, मग तेवढं द्या. अधिक माझं नाही यावर्षी, म्हणजे आम्ही पहिलं लगीन केलं, अहो, तसं. <laughs> पहिलं लगीन म्हणजे काय, नवीन नवीन लगीन केले आम्ही, आपला हरकून टुम झालतो. मग तुम्ही द्या ना, तरीच म्हणलं एवढ्या उकळ्या कशा फुटा लागल्या, तर एवढं गुळमाट जर माझ्या संग कसं बोलता सा. हा तुम्हाला द्यायचं नव्हते ते सांगायचं सर, राहून दे की मग, राहू दे राहू दे. सकाळच्या 5च्या एसटीने गेली पुरगीला बसवतो, बोचकं बांधून बसवतो तिकडे, घ्या तुमची तुम्हाला ठेवून ती. आमच्या वेळेला तिच्या मना अधिक मास ते तुम्ही सगळं बंद केलं आवाजाबाकी करून. नाही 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 नाही, ठेवा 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 तुम्ही. हे बघा तुम्ही मला वाटतं 20-25 किलोचं काय म्हणते ती चांदी बिंदी आम्हाला करून द्या. हा तेव्हाच मला फोन लावा, नाहीतर आता काय बोलत नसतोय मग जावाई बापू तुमच्या संग गोलमाडच्या. हा ठेवा ठेवा ठेवा. <laughs>